बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला हा प्रश्न विचारला, सर, अभ्यास करताना लक्षच लागत नाही, concentration होत नाही, तर काय करू? त्याला एक सोपा उपाय सांग. पेपर जर तुम्ही सोडवत असाल, पेपरचं प्रॅक्टिस करत असाल, तर तुम्ही 3 तास एका जागेवर बसून अभ्यास करा. पण स्टडी करता एखाद्या गोष्टीचा आणि त्या कॉन्सेप्ट लर्निंगला तुमचं concentration होत नाही, तर 40 मिनिट्स एक टायमर लावा, 40 मिनिट्स कॉन्सेप्ट वाचा. वाचतानाच पॉइंट वाईज बाजूला लिहून घ्या. 40 मिनिट संपले, अलार्म वाजला की नेक्स्ट 5 मिनिट्समध्ये ह्या सगळ्या पॉइंट्सची रिव्हिजन करा. आणि असे जे 40-40 मिनिट्सचे जे तुम्ही स्लॉट करा काय, आणि 5 मिनिट्स रिव्हिजनचं जे बाजूला तयार झालेलं आहे, फक्त एकदा संध्याकाळी झोपायच्या आधी हे सगळे डोळ्याखालून घाला. आपोआप तुम्हाला सेकंड डे सगळ्या कॉन्सेप्ट ऑटोमॅटिकली आठवतील आणि हळूहळू तुमचं concentration जे आहे ते वाढेल.